जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. बांधवांनो, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले शिक्षण विषयक विचार व्यक्त करताना म्हणतात, प्राथमिक शिक्षण हे राष्ट्राच्या प्रगतीचा पाया आहे. आपल्याला शिक्षण, आरोग्य, रस्ते, दळणवळण, विज्ञान, तंत्रज्ञान, कला, क्रीडा, साहित्य, उद्योगधंदे या सर्व गोष्टीमध्ये जर आपल्याला प्रगती करायची असेल तर आपल्या देशातील प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण झालं पाहिजे. तसेच आपल्याला समाजातील जातीय, धार्मिक, भाषिक आणि स्त्री पुरुष विषयक विषमता नष्ट करायची असेल आणि समतेवर आधारित समाजव्यवस्था, राज्यव्यवस्था, धर्मव्यवस्था निर्माण करायची असेल तर देशातील सर्वांना शिक्षण देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पालकांनी मुलगा मुलगी असा भेदभाव न करता मुलाला आणि मुलींना समान पातळीवर शिक्षण दिले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात, जर आपल्याला एखाद्या समाजाची, राष्ट्राची जर प्रगती मोजायची असेल तर त्या समाजातील, राष्ट्रातील महिलांची प्रगती मोजावी लागेल, त्यावरच आपल्याला समाजाची व राष्ट्रागत राष्ट्राची प्रगती मोजता येईल. त्यामुळे मुलगा मुलगी असा भेदभाव न करता आपण शिक्षण दिलं पाहिजे. तसेच आपण नशिबात असेल ते होईल असा आपण एक पारंपरिक विचार करतो, तर आपण स्वकर्तृत्वावर एक मोठं विश्व निर्माण करू शकतो हे स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण जगाला दाखवून दिलेलं आहे. ज्या प्रस्थापित मनुवादी व्यवस्थेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वर्गाच्या बाहेर बसवले, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप शिक्षण घेऊन ते जागतिक कीर्तीचे ज्ञानवंत झाले. त्यांना आपण ज्ञानाचे राजे असं म्हणतो. तसेच शिक्षण हे शासनाने नैतिक जबाब जबाबदारी स्वीकारून शिक्षण महागणार नाही, गोर गरीब कष्टकरी लोकांना आपल्या मुलांना सहज शिक्षण देता येईल, घेता येईल अशा पद्धतीनं शासनानं शाळा महाविद्यालय निर्माण झाली पाहिजे. आज आपण जर आपल्या देशामध्ये बघितलं तर इंग्रजी मीडियमच्या शाळा आहेत, परत मेडिकल, इंजिनिअरिंग, पॉलिटेक्निक जे उच्च शिक्षण आहे त्या ठिकाणी लाखो करोडो रुपये फीस आहे. त्या ठिकाणी फक्त जे श्रीमंत आहेत, धनदांडगे आहेत, उद्योगपतीचे आहेत, जे प्रस्थापित आहेत तेच फक्त आपल्या मुला मुलींना उच्च शिक्षण देऊ शकतात. आणि जे गोरगरीब आहेत भारतीय संविधानाच्या माध्यमातून त्यांना शिक्षणाचा अधिकार मिळाला, पण पैशाच्या अभावी ते आपल्या मुलांना शिक्षण देऊ शकणार नाहीत. तसेच ते पुढे म्हणतात की शाळा म्हणजे उत्तम नागरिक निर्माण करणाऱ्या एक चांगली संस्कार केंद्र आहेत. जर आपल्याला आपल्या देशामध्ये एक संस्कारक्षम पिढी निर्माण करायची असेल तर आपण सर्वांनी आपल्या मुलांना शिक्षण दिलं पाहिजे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सहशिक्षणाच्या विचाराचा आग्रह धरला. ते म्हणतात आता समाजामध्ये मुलांना आणि मुलींना हे वेगवेगळं शिक्षण दिलं पाहिजे, असा एक पारंपरिक विचार आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जर एखादा तरुण आहे, त्याला आपण वनात किंवा हिमालयामध्ये एखाद्या ठिकाणी डांबून ठेवले तर तो ब्रह्मचारी राहील. एखादी नवयौवन स्त्री आहे आणि तिला आपण तुरुंगात डांबून ठेवले आणि इतर व्यक्तींचा संसर्ग होऊ दिला नाही तर ती साधू होईल, पण त्याला कुठलाही नैतिक आधार राहणार नाही. या उलट जो पुरुष स्त्रियांच्या सहवासात राहून तो चांगला राहतो, आपले विचार भटकू देत नाही, आणि जी स्त्री पुरुषांच्या सहवासात राहून आपले पाऊल वाकडे टाकत नाही, तेच स्त्री आणि पुरुष खऱ्या अर्थानं नीतिमान आहेत. अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण आणि स्त्री पुरुष समानतेविषयक विचार व्यक्त केलेले आहेत. जर आज आपल्याला व्यक्तीचा, कुटुंबाचा, समाजाचा, राष्ट्राचा सर्वांगीण विकास करायचा असेल, प्रगती साधायची असेल, आपल्या देशाला महासत्ता बनवायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे शिक्षण विषयक विचार आपल्याला आत्मसात करावे लागतील आणि सर्वच पालकांनी आपल्या मुला मुलींना चांगलं उच्च शिक्षण दिलं पाहिजे.